मला एखादी गोष्ट आयुष्यामध्ये मिळवायची आणि ती मी मिळवलीच आहे, पण मला ती पुढे चालून सुद्धा त्या गोष्टीला तसंच ज्या ज्या पद्धतीने मी आज सुरुवात केली, ज्या पद्धतीने त्या गोष्टीला मी मिळवलेलं आहे, त्याच पद्धतीनं मला पुढे सुद्धा ती गोष्ट टिकवायची आहे. यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत यावर आपण चर्चा करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी संभाजी हनवते, तुमचं स्वागत आहे माझं SANYAM CREATION या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक कोणतीही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जर मिळवत असाल आणि ती मिळवल्याच्या नंतर ती गोष्ट जशी तुम्ही पहिल्यांदा मिळवल्याच्या नंतर आहे तशीच तुम्हाला ती कायमस्वरूपी ठेवायची असेल, यासाठी काय गोष्टी गरजेच्या आहेत त्यावर आपण चर्चा करूया. तर खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकजण संघर्ष करत असतो. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची आवड असते, त्याला कोणती गोष्ट मिळवण्याचा हट्ट असतो आणि तो एक दिवस त्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होत असतं. पण कधी कधी काय होत असतं की काही गोष्टी आपण मिळवल्याच्या नंतर त्या कायमस्वरूपी आपल्यासोबत नसतात किंवा कायमस्वरूपी त्या गोष्टीसोबत आपल्याला जो लळा लागलेला असतो, जी आवड अशी असते, कालांतराने ती आवड आपली कुठेतरी दुर्मिळ होत जाते. कुठेतरी आपण त्या आवडीचा आपल्या दुसरी गोष्ट आवडायला लागते की त्या जी अगोदरची गोष्ट होती त्या गोष्टीचा आपण द्वेष करायला लागतो किंवा त्या गोष्टीचा विसर पडत जातो. तर खरं तर एखाद्या गोष्टीला तुम्ही कसं बघता, मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की तुम्ही तुमच्या अडचणी असतील, तुमची संधी असेल, तुमचं जो काही तुम्ही ज्यात आनंदी असाल त्यात तुम्ही बघता कसं, तर त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून येतात. आणि तुम्ही जर तुम्हाला जर एखादी गोष्ट तुम्हाला आज मिळवायची आणि ती तुम्ही कष्ट करून मेहनत करून तुम्ही ती गोष्ट मिळवली आणि नंतर कालांतराने त्या गोष्टीबद्दल तुम्हाला आवड राहिली नाही, याचं कारण असं असतं की तुम्हाला त्या गोष्टीबद्दल जे सातत्य ठेवायचं असतं, त्या गोष्टीला सगळ्यात महत्त्वाचं असतं की एखादी गोष्ट मिळवणं शक्य असतं पण ती टिकवणं खूप अवघड असतं. आणि टिकवायसाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. सातत्य ठेवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक दिवशी थोडं थोडं वेळ, म्हणजे एखादा व्यवसाय तुम्ही सुरू केला असेल किंवा तुम्ही पार्ट टाइममध्ये कोणतरी काम करत असाल, तर अशा टायमाला तुम्हाला त्या कामातून वेळ काढून त्या गोष्टीसाठी देणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला त्या गोष्ट करण्यासाठी इंटरेस्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला त्या गोष्टीमधची आवड असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही त्या गोष्टीसाठी स्वतःला पूर्णत्व त्या गोष्टीसाठी देणं खूप गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही स्वतःचं पूर्णत्व त्या गोष्टीसाठी, त्या आवडत्या जी काही तुमची आयुष्यातील गोष्ट असेल, जे काही तुमचं स्वप्न असेल, त्या स्वप्नासाठी तुम्ही पूर्णत्व देणार, थोडं थोडं वेळ काढणार, त्याच वेळेस ती गोष्ट तुम्हाला पुढे नेण्यासाठी किंवा कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहण्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. आणि सातत्य ठेवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेप तुम्हाला थोडं थोडं का होईना त्यावर भर देणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी म्हणलं तसं तुम्हाला त्या गोष्टीबद्दल इंटरेस्ट असणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा तुम्हाला त्या गोष्टीबद्दल इंटरेस्ट असतो त्याच वेळेस तुम्ही त्या गोष्टी म्हणजे त्या गोष्टीला टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करू शकता. जर तुमच्या सातत्य ठेवण्याची तयारी नसेल, तुम्हाला त्या गोष्टीबद्दल आवड नसेल, कमी आवड असेल किंवा स्वतःला तुम्ही त्या गोष्टीबद्दल जास्त म्हणजे तुम्हाला ती गोष्ट जास्त प्रभावी वाटत नसेल किंवा आवडती नसेल तर तुम्ही त्या गोष्टीला आयुष्यभरासाठी कधीच टिकून ठेवू शकत नाही, आहे ना. मी जसं तुम्हाला माझ्या काही मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की तुमची अडचण आहे, तुमचं स्वप्न आहे, तुमचं ज्या काही गोष्टी आहेत त्या कायमस्वरूपीच्या आहेत का तात्पुरत्या, ह्या तुम्हाला जेव्हा लक्षात येते तेव्हाच तुम्ही स्वतःला त्या गोष्टीसाठी प्रयत्न करू इच्छिता. जसं की एखादी आवडती गोष्ट आहे, तुम्ही ती आवडती गोष्ट तात्पुरती आहे की कायमस्वरूपी आहे, हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल ना त्याच वेळेस तुम्ही मनापासून त्या गोष्टीला टिकवण्यासाठी प्रयत्न करत असाल. खरं तर एखादी गोष्ट टिकवण्यासाठी तुम्हाला मी जसं बोलतोय की तुम्हाला खरंच चांगले विचार ठेवावे लागतील आणि मी ह्या गोष्टी टिकवून ठेवण्यासाठी मला सातत्य खूप गरजेचं आहे. जसं आपण आता मुंबईच्या लोकलचं उदाहरण घेऊया. मुंबईच्या लोकलला जसं लोक दररोज प्रवास करत असतात, त्यांना माहिती आहे की मला आज ह्या ह्या वेळेला ट्रेन येते, ह्या ह्या वेळेला अशा अशा पद्धतीने मला ट्रेनमध्ये चढायचं आहे, अशा अशा पद्धतीने मला ट्रेनमध्ये उतरायचं आहे आणि ह्या ह्या टाईमला माझं ऑफिस आहे, माझं काम आहे, मी जे जे दैनंदिन जीवनात तुम्ही काम करता त्यांना माहिती आहे की मी आज जर हे जर केलं तरच मला माझा जो पॉईंट आहे, माझं जे ठिकाण आहे, जे मला अचीव करायचे, जे मला मिळवायचे, त्या ठिकाणी तुम्ही तेव्हाच जाऊ शकता. त्यांना ही गोष्ट पक्की माहीत झालेली आहे आणि त्यांनी हे ठरवले की आज जर मी जर सातत्याने जर तेच प्रवास केला, त्याच गोष्टी केल्या तर दररोज ज्या ठिकाणी मला ज्या वेळेला जायचं, ज्या ठिकाणी कामाला जायचे त्या ठिकाणी मी नेमकीच पोहोचू शकणार आहे आणि त्याच गोष्टी मी टिकून ठेवू शकणार आहे. जर त्यांनी प्रत्येक ट्रेन सोडत गेले, प्रत्येक बस असेल सोडत गेले तर ते त्यांच्या वेळेला पोहोचणार नाहीत आणि याचं नुकसान काय होईल की त्यांना जे आयुष्यात मिळवायचे ते कधी मिळवू शकणार नाही. तसंच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करा. तुम्ही प्रत्येक संधीचं सोनं करण्यासाठी तुम्हाला आलेल्या संधी ओळखणं खूप गरजेचं आहे आणि ह्यावर चालण्यासाठी तुम्हाला सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जेही कराल, तुम्हाला जेही मिळवायचं आहे त्यावर तुम्ही सातत्य नेहमी ठेवा. थोडं थोडं वेळ काढत जा आणि जेवढा तुम्ही वेळ काढत जाल तेवढंच तुम्हाला त्या गोष्टीमध्ये अचिव्हमेंट, सक्सेसफुल किंवा यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त असतात. तुम्ही जर हा विचार कराल की नाही एखाद दिवशी मी सगळं करणार, तर एका दिवशी काहीच होत नसतं. प्रत्येक दिवशी थोडं थोडं करत तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना, इतरांना, नातेवाईकांना पाठवून द्या आणि नक्कीच ह्या व्हिडिओमधून काहीतरी बोध मिळेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.